बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी पिंपळगाव मजरासह ग्रामीण भागामध्ये नागरिकांशी संवाद साधला व त्यांच्या अनेक समस्या जाणून घेतल्या. सदर संवाद आज गुरुवार दिनांक 8 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता साधला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी आज गुरुवारी ग्रामीण भागाचा दौरा केला. या दरम्यान पिंपळगाव मजरासह इतर बीड मतदारसंघात असणाऱ्या ग्रामीण भागामध्ये वाड्या, वस्ती, तांडे, खेड्यापाड्यावर विभागात जाऊन तेथील शेतकरी बांधव, नागरिक, सर्व समाज बांधवांशी त्यांनी संवाद साधला. यावेळी त्यांच्या अनेक समस्या त्यांनी जाणून घेतल्या व अडीअडचणी जाणून घेतल्या व तात्काळ सर्व प्रश्न मार्गी लावण्याचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी नागरिकांना आश्वासन दिले. यावेळी त्यांच्यासोबत माजी आमदार सय्यद सलीम सह इतर कार्यकर्ते, पदाधिकारी, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिकांची, शेतकरी बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.